Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. रवी प्रदोष व्रत कथा. एकदा ऋषीजनांनी मनुष्याच्या हितासाठी भागीरथीच्या तीरावर विशाल सभेचे आयोजन केले होते. त्या प्रसंगी अनेक मान्यवर, तपस्वी, महर्षी आणि विद्वान उपस्थित होते. तेवढ्यात पुराणवेत्ता सुताचे आगमन झाले. हे हरिकीर्तन करीतच विस्तृत मंडपात प्रवेशले. तेव्हा व्यास महर्षींचे परमशिष्य असलेल्या सूतजींना पाहून शौनकादीसह 88,000 ऋषीमुनींनी त्यांना दंडवत प्रणाम केला. त्यांनीही अनेक मान्यवर ऋषींना भक्तिभावाने आलिंगन देऊन उपस्थितांना आशीर्वाद दिला. विद्वान मुनिजन त्यांचे समस्त शिष्य आपापल्या आसनावर बसले. सभेला सुरुवात झाली. तेव्हा शौनकादिकांनी सूतजींना विनम्रतेने एक प्रश्न केला. ते म्हणाले, महाराज, आपण परमज्ञानी आहात, अत्यंत कृपाळू आहात. पुढे कलियुग येणार आहे. त्याचा प्रभाव विलक्षण आहे. त्यावेळी माणसे अर्धमर्थ होतील, पापाचरणास उद्युक्त होतील. ती वेदशास्त्रांना अनुसरून वागणार नाहीत. त्यांना सत्कर्म, धर्माचरण यात रुची राहणार नाही. पुण्य क्षीण झाल्यामुळे ते बुद्धिभ्रष्ट होतील. मग त्यांना दुष्टकर्माचीच प्रेरणा होत राहील. असे विवेकहीन दुराचारी पुरुष वंशासहित अधोगतीस जातील, त्यांचा नाश होईल. कलियुगात लोक दीन दुबळे होतील, दुःख आणि संकटांनी ग्रासलेले राहतील. अशा वेळी काय केले पाहिजे म्हणजे त्यांना भगवान शंकराचा कृपाप्रसाद प्राप्त होईल, त्यांचे कल्याण होईल? हे महामुनी, आपण ज्ञानी आहात, आपल्या जनउद्धारासाठी आहात, जनकोद्धार आहात. भगवान व्यासांचा तुमच्यावर पूर्ण कृपादृष्टी आहे. परमेश्वरही तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा अशी आमची विनंती आहे. तुम्ही आम्हाला असे एखादे उत्तम व्रत सांगा की ज्या योगे आमच्याकडून सुलभतेने शिवआराधना घडेल आणि आमच्या इष्ट मनोकामना त्या पूर्ण होतील. शौनकादिकांचे बोलणे ऐकून सूतजींचे हृदय हे करुणेने भरून आले. ते म्हणाले, शौनकजी, येथे उपस्थित असलेले सर्व श्रेष्ठ ऋषीजन हो, तुमचे विचार खरोखरच कौतुकास्पद आणि प्रशंसनीय आहेत. मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. तुम्ही थोर वैष्णव आहात. तुमच्या हृदयातील लोककल्याणाची भावना खूपच चांगली आहे. त्या भावनेचा आदर ठेवून मी तुम्हाला एक श्रेष्ठ व्रत सांगतो. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने मनुष्याची सर्व पापेही नष्ट होतात, त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात, त्याला धनसंपत्ती, उत्तम संतती व सौख्य प्राप्त होते, त्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होते. हे व्रत भगवान शंकरांनी सती पार्वतीला सांगितले.
तिने हे व्रत लोककल्याणार्थ माझ्या पूज्य गुरुदेवांना सांगितले. त्यांनी ते निजकृपेने मला कथन केले. हे तेच पावन शिवव्रत या मंगल प्रसंगी मी तुम्हा सर्वांना निवेदन करतो. बोला उमापती भगवान शंकरांचा जय जयकार असो. आता माझे म्हणणे तुम्ही काळजीपूर्वक ऐका. आयुष्य आणि आरोग्यवृद्धीसाठी रवी त्रयोदशी व्रत करावे. यामध्ये प्राप्त समयी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. भगवान शंकराचे ध्यान करावे. निराहार राहावे. ध्यानानंतर शिवालयात जाऊन शंकराची आराधना करावी. भाळी भस्माचा अर्ध त्रिपुट टिळक धारण करावा. शिवलिंगाला बेलपत्र वाहावे. धूप, दीप आणि अक्षदा यांची पूजा करावी. ऋतुकाळाला अनुसरून जे फळ उपलब्ध असेल ते नैवेद्य म्हणून तुम्ही शिवाला अर्पण करावे. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन व यथाशक्ती दक्षिणा द्यावी. शक्यतो मौन पाळावे. असत्य भाषण करू नये. प्रदीप्त अग्निपात्रात ओम क्लीम नमः शिवाय स्वाहा असा मंत्र उच्चार करून गाईच्या साजूक तुपाच्या आहुती द्याव्यात. असे केल्याने अभिष्ट फळ लवकर प्राप्त होते. व्रतकर्त्याने व्रतविधी फक्त एकदाच भोजन करावे. भूमीवर शयन करावे. त्यामुळे त्याची सर्व कार्य ही सिद्ध होतात. या व्रताचे श्रावण मासात विशेष महत्त्व आहे. या व्रताचरणाने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ निशंकपणे पूर्ण होतात. शौनकादिक ऋषींना सूतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताचा परम गोपनीय, मंगलप्रद आणि कष्ट निवारक असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आमच्या मनात याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. म्हणून हे व्रत पूर्वी कोणी केले आणि त्याच्या प्रभावाने त्यांना कोणते फळ प्राप्त झाले त्याविषयी काही सांगा. श्री सूतजी म्हणाले, हे विचारवंत ज्ञानी जनांनो, तुम्ही सर्वजण शिवाचे परमभक्त आहात. तुमची साधन मार्गावरील निष्ठा व जिज्ञासा पाहून मी तुम्हाला या व्रताविषयीची एक कथा सांगतो, ऐका. एका गावात एक अतिशय गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला पत्नी व एक पुत्र होता. ती साध्वी ब्राह्मणी प्रत्येक महिन्यात प्रदोष व्रत करीत असे. एकदा त्याचा पुत्र स्नानासाठी गंगेवर जात होता. मार्गामध्ये काही चोरांनी त्याला अडवले आणि धमकावले. ते म्हणाले, तुझ्या पित्याने गुप्तधन कोठे दडवून ठेवले आहे ते सांग, अन्यथा आम्ही तुला मारून टाकू. चोराच्या उग्र मुद्रा आणि त्यांच्या पवित्रा पाहून ब्रह्मपुत्र घाबरला. तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, बाबांनो, आम्ही अतिशय गरीब आणि दीन दुबळे आहोत. आमच्याकडे धन कोठून असणार? चोरांनी त्याला विचारले, मग तुझ्या या गाठोड्यात काय बांधले आहे? तो म्हणाला, माझ्या आईने भाकऱ्या बांधून दिल्या आहेत.
तेव्हा एक चोर त्याच्या साथीदारांना म्हणाला, याची अवस्था पाहून हा दुःखी आणि गरीबच वाटतो आहे. याला जाऊ द्या. चोर निघून गेले. ब्राह्मणपुत्र आपल्या मार्गाने पुढे निघाला. तो एका नगरापाशी पोहोचला. तेथील एका गर्द सावलीच्या वटवृक्षाखाली बसला. थकल्यामुळे त्याला केव्हा झोप लागली हे कळलेच नाही. त्या नगरात चोराचा उपद्रव खूपच वाढला होता. येथील राजाचे सैनिक चोरांचा सर्वत्र कसून शोध घेत होते. त्यांनी त्या अनोळखी ब्रह्मपुत्राला पाहिले आणि त्याला चोर समजून अटक केली. मग त्याला राजापुढे हजर केले. राजाने त्याला कारागृहात डांबले. इकडे त्याची माता भगवान शंकराचे प्रदोष व्रत मोठ्या श्रद्धेने करीत होती. त्याची रात्री राजाला एक स्वप्न पडले. त्यात कुणीतरी सांगितले, हे राजा, तू तुरुंगात टाकलेला बालक चोर नाही. तू त्याला सकाळीच मुक्त कर, अन्यथा या अन्यायाबद्दल तुझे सर्व राजवैभव नष्ट होईल. त्या दृष्टांताने राजाला एकदम जाग आली. सकाळ झाली. राजाने दूत पाठवून त्या ब्रह्मपुत्राला बंधनमुक्त केले. त्याच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला. त्याने शिपाई धाडून त्याच्या मातापित्यालाही बोलावून घेतले. राजाने बोलावल्यामुळे ते दाम्पत्य फारच भयभीत झाले होते. राजाने त्याला अभय दिले व म्हणाला, तू घाबरू नका. तुमच्या पुत्राने काहीही केलेले नाही. तो निर्दोष आहे. मला तुमच्या आर्थिक परिस्थितीची पूर्ण कल्पना आहे. मी तुमच्या चरितार्थ 5 गावे दान इनाम म्हणून तुम्हाला देत आहे. हे ऐकून त्या ब्राह्मण परिवारास अत्यानंद झाला. अशा प्रकारे शंकराच्या कृपाप्रसादाने ते ब्राह्मण कुटुंब सुखात आणि आनंदात राहू लागले व त्यांचे कल्याण झाले. जो कोणी हे व्रत करतो त्याला नेहमीच आनंद प्राप्त होत असतो.